नमस्ते YouTube family, Sangita Bansode farmer या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. बघा मी आता काय करायला बघा बरं, तीळ शिपालो बघा. तीळ 4 पाकिट शिपले, त्याला पाणी पण दिलं. आता एक पाकिट कमी पडलं होतं बघा, काल आणलं, आता आज आणून शिपणं चालू आहे बघा. तीळ खतात मिसळून पाणी पण लावायचं. आता दिवसाची लाईट आहे, गडबड होई आली. आमच्या गावातली जत्रा आहे, सगळ्या बाया देवापाशी आता. पण बघा मला किती काम आहे बघा. रात्रीला कोणही यावं पाणी द्यायला, ते देवदेव करत बसल्या, त्या देवाकडे जाऊन बसल्या ना. आता आज आणि उद्याच लाईट आहे, ते देव येते का रात्रीच्या <laughs> मोठं चालू करू लागायला, तुमची भीती वाटते. असं आहे बघा शेतकऱ्याचं काम. आता या पाटेला एक पाकिट आणलं, शिपून पाणी लावायचं आहे बघा. पाणी लावलं होतं, चालू केलं तर आताच बंद करून आलो मोटर. हे शिपायचं आहे म्हणून एक पाकिट कमी पडलं होतं बघा. माझा व्हिडिओ कसा वाटते, माझे व्हिडिओ कसे वाटतात मंडळी तुम्हाला? माझ्या व्हिडिओला लाईक करत चला आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. Sangita Bansode farmer हे माझं चॅनल आहे. फक्त आपलं शेती काम बस, काही नाही. टेलर काम दिलं सोडून, काही नाही त्या टेलर कामामध्ये, नुसत्या नसा खराब होऊन घ्यायचं काम आहे. व्यायाम पण होतो शेतामध्ये कामानं. बघा अशा प्रकारे तीळ शिपणं चालू आहे बघा. आता लगेच पाणी लावून टाकायचं आहे हिरीचं. आता आज आणि उद्याच लाईट आहे, आता सोमवारी चेंज होऊन जाते पाणी. आमच्या गावात भंडारा आहे, सप्ताह चालू आहे, समाप्ती आहे. काय खूप जीव लागला जायला, मात्र काय करा वेळ. त्या देवापाशी जर जाऊन बसला ना, हे बघा तीळ मिसळलं बघा खतामध्ये, जास्त नाही प्रमाण तिळाचं, कमी कमी आहे. दाट नाही. एका पाकिटमध्ये 6 पाट्या व्हायला आता, 6 पाट्या तिळाच्या. 1 2 3 4 5 6.
लगेच पाणी लावून टाकता आता. चला मग, कसा वाटला व्हिडिओ माझा? व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका मंडळी. शेतकरी <laughs> शेतीकाम, #शेतीकाम, नंबर 1 शेतीकाम. काय टेलर काम करत गेलं तो आम्हाला लई कटाळा येत गेला हो. कोणी येऊ देत गेलं नाही रोजानं, शेताला येऊ देत गेलं नाही, कोणी बाहेर येऊ देत गेलं नाही. आता घरी राहायला टाइम भेटणार आला बघा. चला मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला आता आमचं चालत राहते दिवसभर, तीळ टाकणं, पाणी लावणं. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय. इथलं होडून घ्यावं लागतं.